हा आठवडा आपल्यासाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. संपूर्ण आठवडाभर नशिबाची साथ मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीसच आपणास एखादे मोठे यश प्राप्त होऊ शकते, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. व्यवसायात अनुकूल वातावरण व संतोषजनक वृद्धी होत असल्याचे दिसून येईल. मुलांशी संबंधित एखादे यश आपल्या मान सन्मानास कारणीभूत ठरेल. प्रणय जीवनासाठी हा आठवडा अनुकूल आहे. जर आपले एखाद्या व्यक्तीवर प्रेम जडले असेल व त्या व्यक्तीसमोर आपण तशी कबुली दिली तर आपणास होकार मिळण्याची संभावना आहे. ज्या व्यक्ती आधीपासूनच कोणाच्या प्रेमात असतील त्यांचे प्रणय जीवन प्रगल्भ होईल. वैवाहिक जीवन सुखद होईल. प्रकृती सामान्य राहील. आठवड्याच्या उत्तरार्धात आपण एकांतात बसून शांत वातावरणात वेळ घालविण्याचा विचार कराल. ह्या दरम्यान आपले मन धार्मिक, आध्यात्मिक व सामाजिक कार्यात गुंतले जाईल.